जुहूच्या महाराजाचा.
जुहू परिसरात ओम गणेश शिव साई मित्र मंडळ आयोजित जुहूचा महाराजा मंडपात रंगतदार मंगळागौर कार्यक्रम पार पडला. या सोहळ्यात महिलांनी पारंपरिक वेशभूषेत हजेरी लावून मंगलागौरचे खेळ, फुगड्या आणि गाणी सादर केली. रोषणाईच्या झगमगाटात हा कार्यक्रम अधिकच रंगतदार ठरला. यावेळी सहभागी झालेल्या महिलांनी सांगितले की एकड़ा मंगळागौर हा आपल्या संस्कृतीचा वारसा आहे. महिलांना एकत्र आणणारा आणि समाजात एकोपा वाढवणारा असा हा उपक्रम आहे. या पारंपरिक मंगळागौर कार्यक्रमामुळे जुहूच्या महाराजाच्या मंडपात भक्ती आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी मंगळागौरमध्ये सहभागी झालेल्या सर्व महिलांना मंडळाचे अध्यक्ष अनिल पाटील यांनी शाल घालून सन्मानित केले, तर सहभागी झालेल्या महिलांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
ओम गणेश शिवशाही मित्र मंडळ आमचे चाळीस वर्षापासून आमच्या इथे गणपती आमचा साजरा केला जातो. आज आमच्या मंडळाला खूप चाळीस वर्ष पूर्ण झालेली आहे आणि ह्याच्या ह्याच्यापूर्वीही आमचा मंडळ ह्याच्यापेक्षाही चांगले प्रोग्राम करत होता आणि आता आम्ही मंगळागौरी हा प्रोग्राम दोन वर्षापासून चालू केलेला आहे आणि तो आम्ही बाहेरच्या ज्या ज्या आहेत त्यांनाही बोलवलं आहे. आमच्या इथल्या मंडळाच्या ज्या महिला मंडळ आहेत त्यांनाही इथे आम्ही बोलवलं आहे. स्वाती मॅडम पण आमच्या मंडळामध्ये आलेले आहे आणि असे भरपूरसे म्हणजे महिलाही इथे येऊन आमच्या ना आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्यांना मी खूप खूप धन्यवाद करते आणि त्यांच्या शुभेच्छा हे करून आम्ही हा मंडळाचा प्रोग्राम समाप्त करतो.
शिवशाही मित्र मंडळ हे जुहूतारा रोडचे एरिया आहे आणि त्याचे अध्यक्ष अनिल पाटील आहेत. अ, आमच्या इथे चाळीस वर्षापासून गणपतीचं हे गणपतीचं खूप उत्साहाने प्रोग्राम मोठा होतो आणि आज आमच्या ह्या एरियामध्ये, आमच्या ह्या गणपतीच्या पंडाळामध्ये आम्ही मंगलागौरीचा उत्सव म्हणजे त्यांना आमंत्रण केलं आहे. तो खूप चांगल्या प्रकारे साजरा झाला आणि खूप आम्ही फुगड्या वगैरे, त्याचप्रमाणे झिम्मा वगैरे जे करतात मंगलागौरीमध्ये, तसंच पूर्णपणे व्यवस्थित पार पडला आहे. त्याच्या वतीने thank you.
Om Sai मित्र मंडळ यांचे अध्यक्ष अनिल पाटील त्यांचे धन्यवाद. आणि आम्ही इथे पारंपरिक फुगड्या मंगळागौरीचे खेळ खेळून खूप म एन्जॉय केलं.
सबसे पहले सबको जय माता की। गणपति बप्पा मोरया, मंगल मूर्ति मोरया। बोले।
कैसा अनुभव था आज?
बहुत अच्छा है, बहुत अच्छा। सब लोग हमारे जो सब लेडीज लोग, लड़की लोग सब मिलके जो करते हैं, बहुत अच्छा लगता है।
महाराष्ट्र के मंगलागौरी आप उत्तराखंड से बिलोंग करते हैं तो कैसे लगा?
हमको अच्छा, अच्छा लगता है। महाराष्ट्र की संस्कृति भी अच्छी लगती है, बहुत अच्छा है। यहाँ का पहनावा, यहाँ का बोली भाषा, यहाँ पर जो सब मिलके एक साथ में सब राष्ट्र को पूरा मिलके जुल के हम लोग जो करते हैं प्रोग्राम, बहुत अच्छा लगता है।
अ, आजच्या दिवसाचा मंगळागौरीचा कार्यक्रम एकदम उत्तम होता. छान सगळ्यांनी एन्जॉय केला. अ, सगळ्या महिलांनी फुगड्या घातल्या, मनसोक्त नाचले आणि हा सर्व कार्यक्रम बसवलाय. खूप आनंद झालाय सगळ्या महिलांना. धन्यवाद.
इतर ठिकाणी मंगळागौर साजरी करण्यामध्ये आणि आपल्या मंडळाच्या या मंडपामध्ये मंगळागौर साजरी करण्यामध्ये किती अंतर वाटतं, काय फरक झाला?
अ, अंतर म्हणजे अ, महिलांना आनंद मिळतोय. आपले स जे संस्कार आहेत, अ, जुन्या ज्या अ, रीती परंपरा आहेत त्या आताच्या पिढीला, अ, छोट्या मुलांना आणि त्यांच्यावर हे संस्कार व्हावे ह्यासाठी ह्या जो मंगळागौरीचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला होता, त्या मुलांनी एन्जॉय केला, छोट्या छोट्या मुलांनी. आणि हे संस्कार असेच पुढे अ, व्हायला पाहिजे आणि अ, मुलांनाही ते कळायला पाहिजे. ह्याच कार्यक्रमाचं ह्याचं अ, हे आहे.
तीन पिढ्या एकत्र आल्या, म्हणजे लहान मुलांची पिढी, युवांची पिढी आहे, तुमच्यासारख्या ज्येष्ठांची पिढी एकत्र आली. ते या मंगळागौरच्या निमित्ताने तीन पिढ्या एकत्र आल्या, त्यांना कसं वाटतं?
अ, खूप छान वाटलं. अ, त्यांना पण आनंद आला, मुलांना पण. अ, कार्यक्रम आपले काय काय आहेत अ, अ, ते समजले त्या मुलांना. अ, आणि अ, त्यांनी पण, छोट्या मुलांनी पण एन्जॉय केला त्या अ, कार्यक्रमाचा आणि दुसऱ्या पिढीने पण चांगला एन्जॉय केलेला आहे. अ, त्याच्याबद्दल आम्ही धन्यवाद करतो या अ, मंडळाला की आम्हाला अ, हे सगळे कार्यक्रम त्यांनी पार पाडायला सहभाग केला आहे.